मित्रांनो, आत्ता पेडगावचं जे मैदान झालं त्यात दोन आपली छोटी वासरं त्यांनी मनळ जिंकली. तर अशा दोन्हीही वासरांची मुलाखत घेऊया. एक दुसरा आहे आणि एक आदत आहे. काय नाव आहे ह्या वासराचं?
याचं नाव भद्रा आहे.
भद्रा, बघू शकता भद्रा.
हो,
आणि किती वय आहे त्याचं?
याचं 2.5 2.75 वर्षाचं वासरू आहे.
दातात सांगायचं तर?
दातात म्हणजे आत्ताच दात पाडलेले आहेत, दोन दात करतोय.
होय. कुठला आहे तुम्ही नक्की गाव कुठं?
आम्ही चाळीसगावपाशी डांबरून म्हणून आहे तिथले.
हा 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 का?
हो, हे आमचे मित्र आहेत बहादरपूरचे, फौजी आहेत ते, आपल्या ड्युटीला चालू आहेत अजून.
बर बरं बरं. हा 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 हा.
हो,
बरं बरं. आता म्हणजे घरचीच वासरं का कुठनं विकत आणलेत?
आम्ही हे म्हैसूर वासरं घेतलेली होती.
हा
हा वासरू घेतलेला होता 1.5 लाखाला, लहानच होता त्यावेळेस हा वासरू घेतला होता.
हा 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 हा.
आता त्याला घेऊन एक वर्ष झाले, एक फेरा झालेला होता त्याचा फक्त.
दावच
त्यावेळेस आम्ही हा वासरू घेतला, आता एक वर्ष आमच्याकडे त्याला झालंय.
हो. हा बर. एक वर्ष झालं. शिकवण वगैरे कुठं काय दिली?
शिकवण घरीच आपल्या मैदानातच डिपॉझिटला. हॅलो, डिपॉझिटच्या गाड्या खेळायचो.
बर बर. पहिल्यांदा झाला इकडं पळाय तीन फेऱ्यात? बस.
नाही, मागं पण आला, दुशामध्ये पळत होता बऱ्याच ठिकाणी. म्हणजे बैलांचं नियोजन झालं त्याच्यामध्ये चांगलं. गट सेमीला, हो गट सेमीला कोरेगावला सेमीला पडली गाडी.
हा होय हो. बर. आता म्हणजे तुमच्या स्वतःच्या मालकाचे आहेत का वेगवेगळ्या मालकाचे?
नाही, स्वतः मालकाचेच, आम्ही दोघांचे.
होय, दोघांचे आहेत. बर.
हो, दोघं जण पार्टनरमध्ये.
पुढे येऊ शकता, बैलाला विश्रांती देण्याची गरज आहे. आणि लवकर लवकर आपल्याला बोलायचे. तुम्ही काय करता?
मी फोर्समध्ये CISF.
हां
मी आता भुवनेश्वरला पोस्टिंग आहे.
हां
आता 8 तिथून मी काल आणि
हां
इथं आलो, गुरुवारी आलो सकाळी मैदानासाठी पेंडगाव, कारण की मानाचं मैदान आहे, त्याच्यासाठी आलो.
हां. सुट्ट्या काढून आला.
हो, सुट्ट्या काढून आला.
कुठं आहे आत्ता म्हणला?
मी भुवनेश्वर ओरिसा.
बरं, ओरिसाला आहे.
हो,
बरं, आता ह्या बैलाचं नाव सांगा.
भद्रा.
भद्रा भद्रा
भद्रा.
मी याला आदत असताना घेतला होता.
बर बर.
हो,
भद्रा. आता भद्रा बरोबर कोण पळालं?
राजा.
राजा
राजा. या व्हायचं राजाविषयी माहिती घेऊया.
नियोजन.
आदत आदत वासरू आहे मित्रांनो. आदत जे मैदान होते त्यात आदत एक नवीन वासरू, वासराचं नाव काय सांगितलं?
राजा.
राजा. राजा. हे कुठून आणलेलं आहे?
हे गावाकडूनच घेतलं होतं.
होय.
हो, चाळीसगावमधून.
चाळीसगाव.
हे किती महिन्याचं काय?
हे आता 17-18 महिन्याचं आहे.
हा हा का?
हो, हे वासरू आपण घेतलं होतं 34,000चं.
बर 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 बर. होय.
हो,
पण पायऱ्याचा काय विषय होता काय?
पैऱ्याचं काय नाही, आम्ही पैरा म्हणजे कोणाकडे मागितलाच नाही. घरचा जुगा होता, घरचा झाकायचं नियोजन केलं आम्ही.
घरचाच साज आहे.
हो, सगळं घरचंच होतं आमचं.
है ना?
आणि आम्हाला ड्रायव्हर पण आमचा घरचाच आहे, दादू भिडे म्हणून.
ड्रायव्हर कोण? कोण
दादू बेडे.
हो,
या मित्रांनो, फार महत्वाचं असतं ड्रायव्हरची भूमिका आणि सगळं घरचं असणं. तुमचं, तुम्ही कुठं राहता?
मी पण
चाळीसगाव.
चाळीसगाव.
चाळीसगावचा.
पूर्ण गाडी मित्रांनो चाळीसगावची आली. प्रॉपर चाळीसगाव का अजून ते कुठं गाव आहे?
हा, म्हणजे छोटं गाव आहे आमचं. सुट्टी मेकर सुद्धा आमचेच घरचेच आहे सगळे.
मित्र पण आहे सर्वे.
पहिल्यांदाच पळावली का इथं गाडी?
नाही, पहिले हा पूर्ण सिंहगड केसरी राहिला होता कोंढणपूरला,
पहिले पण पळालो होतो. सिंहगड केसरीला राहिलो.
बर,
3 नंबर घेतला होता याने.
3 नंबर केला होता.
3 नंबर
हो,
हो,
होय.
आणि त्यांनी पण
एकदम दिखणी गाडी पळाली. काय अनुभव आला तुम्हाला? ही सगळ्या गाड्या बघता, इथल्या 1000 गाड्या आल्या होत्या, त्यात तुम्ही एक चांगली कामगिरी केली.
कसं गाडी पळवताना काय अनुभव, कशी गाडी पळते?
चांगलं वाटलं मला. मी कंटिन्यू गाड्या, म्हणजे मन मोकळी गाड्या हाकलतो.
बरं, मी विनंती करतो की आता फायनल समजा पळायचा आहे ह्यांना, तर कोण तुमचं प्रतिनिधी असतील तर तिकडं जायची विनंती करतो. बरं, तुम्ही कुठं उतरला इकडं का डायरेक्टच पळायला कुणाकडं आला?
पोपट शेटकडे आलोय.
हां, पोपट शेट.
आम्हाला त्यांचंही सहकार्य आहे. त्याच्यानंतर अमोल मोडक शेट आहे आपले वडकीचे, यांचं फार सहकार्य आहे आम्हाला. हो, हे दोघांचं सहकार्यामुळे आम्ही इकडे आलोय.
बरं, ह्यांची आणि तुमची ओळख कशी?
आमचे एक गेल्या वर्षीपासून ओळख आहे. एक भारत केसरीपासून, आपलं भारत केसरी मैदान असतं वडकीचं, तेव्हापासून आमची लिंक लागली, तेव्हापासून हे आपल्याकडंच मैदानाला येतात पळायला बैल.
नेहमी येतात.
नेहमी येतात.
बरं, तेव्हापासून ओळख.
तेव्हापासून.
आणि आता हा भद्रा जो वासरू आहे, हा भद्रा वासरू 2 महिन्यापासून पोपट शेटकडच आहे, इथंच राहतो.
कुठलं गाव तुमचं?
कोरेगाव.
कोरेगावमध्ये कुठे?
पोपटमधनं कोरेगाव, आझाद चौक, केदारचे रोड.
बरं, आता तुम्ही मालक आहे, तुम्ही मालक आहे, तर आता सगळ्यात मोठा प्रश्न, एवढ्या जर हिंदकेसरी मैदानात एवढ्या 1000 गाड्यात जर वासरं गुलालात राहत असेल तर निश्चित मागणी होणार, तर विकायचं आहे का ते सांगा.
नाही, हा वासरू घाटामध्ये पळतो. पुण्याचा घाट आहे ना, त्याच्यामध्ये बारीमध्ये पळतो. अमित खत्री म्हणून आपले जोडीदार आहेत, त्यांच्याकडे राहतो हा. बारीमध्ये पार म्हणजे कुठलाही बैल जरी टाकला तर त्याला बैलच लागत नाही.
म्हणजे मित्रांनो बघा, पुण्याच्या घाटात पळणारा हा राजा आणि त्याचा
फायनली घेतलेले आहे त्याने, टू व्हीलर वगैरे जिंकले आहेत त्याने.
तिकडचा काय विषय आहे, विकायचं का नाही?
नाही, आता नाही.
नाही
आमचा भद्रा आहे. 2 महिन्यापासून आम्ही गुलालमध्ये याचा प्रयत्न करतोय. 2 महिन्यासाठी पोपट प्रयत्न केले, पण आज आम्हाला गुलाल भेटला. आमची इच्छा पूर्ण झाली बास. पहिले बी आम्ही 3 नंबर केला आहे. पहिला वेळेस जेव्हा आलो फर्स्ट टाइम तेव्हा 3 नंबर आम्ही केला.
मित्रांनो, मी ज्यादा तंग करत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांना फायनलला पळायला जायचे, त्याबद्दल मी त्यांना मुभा देतो आणि ऑल the best. चाळीसगाववरून एक गाडी येते मित्रांनो, ड्रायव्हर तिथला असतो आणि एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणं हीच खरी मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, चाळीसगावची बैल आहेत, बैलाचं नाव सांगा.
राजा भद्रा.
भद्रा आणि राजा.
एक.